होय होय वारकरी डोळा पाहे पंढरी. जय हरी माऊली. आपल्याला माहीत आहे का पंढरपूरची पहिली वारी कोणी केली? नाही ना? महाराष्ट्र ही संतांची भूमी. मग संत ज्ञानेश्वर, निवृत्तीदादा, सोपानकाका, मुक्ताई, संत नामदेव, जनाबाई, गोरोबा काका, तुकाराम महाराज, दामाजी पंत असे हजारो संत या भूमीमध्ये होऊन गेले. मग तुमचं उत्तर यांच्यापैकीच कुणी आहे का? आणि जर असेल तर मग ते चुकीचे आहे. कारण सुमारे पाच हजार वर्षापूर्वी श्रीकृष्ण रुसून गेलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीरवनात आले होते. त्याचवेळी भगवंतांना भक्त पुंडलिकाची आठवण झाली. ते त्याला भेटण्यासाठी त्याच्या आश्रमात आले. आता हे पुंडलिक कोण हे आपण पुढच्या भागात बघू. घरात भक्त पुंडलिक पाठमोरे बसलेले होते. ते आपल्या आईचे चरण धुवत होते. भगवंतांचे तेज दाही दिशाला पसरले. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवंत श्रीकृष्ण त्यांच्या दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली, सख्या पुंडलिका, मी तुला भेटावयास आलो आहे. तेव्हा पुंडलिकाने एका हाताने वीट फेकली आणि आपण या विटेवर उभे राहा, आईवडिलांची सेवा झाली की मी येतो असे सांगून आईवडिलांचे पाय चेपू लागले. भगवंत पुंडलिकाच्या मात्या पित्यांची सेवा करण्याने खूप प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, तुला हवं ते वर माग. तेव्हा पुंडलिक म्हणाले, ज्ञान अज्ञान रहित मूर्ख पापी लोकांना देखील आपले दर्शन व्हावे, भगवंता माझी हीच इच्छा आहे. अशा प्रकारे भक्त पुंडलिकाने आपल्या श्रेष्ठ भक्तीने व साधनेने भगवंतांना आपल्याकडे आकृष्ट केले. आणि एवढेच नाही तर नित्य काळासाठी या भगवंतांना आपल्या धामामध्ये पंढरपूर क्षेत्रामध्ये थांबवून घेतले. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चोर धरिला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पाहावया. तर इतकं सुंदर भगवंतांचं रूप की कानामध्ये रत्नजडित मकर कुंडल, तेजस्वी गाल, सुंदर मुख, दीर्घबाहू, गोलाकार मान जी कौस्तुभ मण्याने शोभून दिसते, छातीवरती श्रीवत्सलांछन, कंबर सिंहकटीप्रमाणे बारीक, डाव्या हातात शंख तर उजव्या हातात कमळ धारण करणारे आणि ज्यांचे पाय केळांच्या स्तंभाप्रमाणे सरळ समचरण आहे.
ज्यांच्या चरणावर ध्वज आहे आणि जे चरण लक्ष्मी, ब्रह्मदेव, ऋषी समूह, सनकादिक ब्रह्म यांचे आश्रयस्थान आहे ते चरण आज विटेवरती उभे आहे. हे बघून ब्रह्मदेव, दक्ष प्रजा प्रजापती, ऋषी, गंधर्व, अप्सरा असे तेहतीस कोटी देवी देवता भगवंतांच्या दर्शनासाठी पंढरपूर क्षेत्रामध्ये आले आणि पंढरपूरमध्ये सगळीकडे दाटीच दाटी झाली. शिवजींना देखील आपल्या भगवंतांचे सुंदर रूप बघण्याचा मोह आवरला नाही आणि ते कैलासधामावरून नंदीवर बसून गणपती बाप्पा आणि पार्वती आईसोबत पंढरपूर धामाकडे आले. म्हणून खऱ्या अर्थाने जर बघितलं तर शिवजी हे पंढरपूरचे पहिले आणि खरे वारकरी होय आणि त्यांनी केलेली ही पहिली वारी जी कैलासवरनं पंढरपूरला आली. दिंडीमध्ये गणपती बाप्पा आणि पार्वती माई देखील होत्या बरं का. तर ज्यावेळेस ते करमाळा क्षेत्रापर्यंत आले तेव्हा तेहतीस कोटी देवी देवतांची दाटी तिथपर्यंत जाणवायला लागली आणि त्यावेळेस पार्वती माई म्हटल्या की मी इथेच थांबून घेते. त्यामुळे आजही श्री कमला भवानी मंदिर या क्षेत्रामध्ये तुम्हाला दर्शन होऊ शकतं पार्वती माईचं. आणि मग त्यानंतर शिवजी आणि गणपती बाप्पा पुढे निघाले. पुढे गेल्यानंतर ज्यावेळेस ते महाद्वारापर्यंत पोहोचले तर महाद्वाराच्या अलीकडे त्या ठिकाणी इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी चान्स नव्हता. आणि नंदी नंदी तर म्हणे, शिवजी इथे तर फार गर्दी आहे, या पंढरपूर क्षेत्रामध्ये सगळे देवी देवता आलेले, मला पुढे जाता येत नाही. त्यावेळेस शेजारीच उभ्या असलेल्या हनुमानजींकडे शिवजींचं लक्ष गेलं आणि हनुमानजींना शिवजींनी प्रार्थना केली की आमचा हा जो नंदी आहे हा तुमच्याकडे असू द्या, मी भगवंतांना भेटायला चाललोय. आणि मग हा जो नंदी आहे हा त्या मंदिरामध्ये हनुमानजींकडे शिवजींनी सुपूर्त केला. तर जगामध्ये फक्त एकमेव असं मंदिर पंढरपूरमध्ये आहे की ज्या मंदिरामध्ये हनुमानजींच्या मूर्तीसमोर नंदी आहे. आणि मग गणपती बाप्पा आणि शिवजी हे भगवंतांच्या दर्शनासाठी निघाले. इतकी देवी देवतांची दाटी होती आणि या दाटीमध्ये वाट काढत भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी शिवजी पुढे चालत होते. आणि काही काळानंतर गणपती बाप्पा पण म्हटले की पप्पा मला खूप घाम येतोय, आता मला सहन होत नाहीये. तर मग शिवजींनी काय केलं की गणपती बाप्पांना सांगितलं, तुम्ही असं करा की या महाद्वाराच्या वरतीच तुम्ही थांबा. आणि आजही तुम्ही पंढरपूरला जर गेलात तर भगवंताच्या दर्शनापूर्वीचा जो गाभारा आहे त्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पाचे पुरातन विग्रह आढळतील. गणपती बाप्पा आजही तेथे स्थित आहे. आणि त्यानंतर शिवजी पुढे गेले. पुढे गेल्यानंतर भगवंतांचं सुंदर मनोहर रूप बघून शिवजींना खूप आनंद झाला. शिवजी म्हणाले की ज्यावेळेस भगवंता तुम्ही लहान होतात त्यावेळेस यशोदा माईकडे मी तुमचं रूप बघायला आलो होतो आणि आज मला परत येण्याची तुम्ही परवानगी दिली आणि आज मला तुमचं दर्शन होतंय. या भावनेने शिवजी फार खुश झाले. आणि त्याच वेळेस भगवंतांना आनंद झाला की माझा भक्त स्वतःच्या पत्नीची देखील पर्वा केली नाही, स्वतःच्या नंदीची पर्वा केली नाही, स्वतःच्या मुलाची पर्वा केली नाही आणि सगळ्यांची पर्वा न करता फक्त मला भेटण्यासाठी आला. तर अशा प्रकारे आदर्श वारकरी कसा असावा हे शिवजींनी दाखवून दिलं. आणि याचा आनंद भगवंतांना इतका झाला इतका झाला की शिवजींना जसं उचललं ते डोक्यावरती धारण केलं. म्हणून आजही भगवंतांच्या डोक्यावरती शिवजींचं लिंग त्या ठिकाणी विराजमान आहे. तर अशा प्रकारे या कथेतून आपण जाणून घेतो की एक वारकरी हा कशा प्रकारे असावा. तर आपल्याला ही कथा आवडली असेल तर नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. हरे कृष्णा. Thank you.